बोले शंकराला पार्वती. धर्म धर्माच्या गती, धर्म केले कामा येती. उठा उठा भागीरथी, हळदी कुंकू घेऊन हाती, लक्ष्मी नांदती, मनोकामना पूर्ण होती. दान करा राम पारी, वासुदेवाची आली फिरी, मनोकामना होईल मायपुरी. अन पिंगळा वासुदेव येतो घरी, रामाच्या रामपारी, मनातली ताई तुझ्या होईन इच्छा पुरी. हळद कुंकावाचा घेऊन मान करा वस्त्रदान, जाऊ दे इग्न देवादिकात नाव निघन, मूळ माहेराची गुढी जन्माला जाती आनंद होती. शंभो भगवंताला शिर्डीमध्ये, साईनाथाला माहूरमध्ये, रेणुकाला तुळजापूर, अंबिकाला बानू म्हाळसाला, गुरुमाऊली ज्ञानवंताला. धर्म केले वासुदेवाला, पुण्य लाभू दे माय जीवाला, सत्व जात शेवटाला आणि योग येतो चांगला. मालका मुलाची ववाळी जाईन, सासा सुनाचा विचार राहीन, धर्म केला कामाला येईन, दान केले संगती येतील. संसाराच्या पायी सोडून होती, दान केले कामा येते, संसार केला घाई घाईन, संग काय नाही. आळूस कुटुंबाचा वैरी, झोप काळाची सोयरी, धर्म करा दारीन, पुण्यवंत दान करी. एका हातानं दान धर्म केले, 18 हातानं वणीची माय देतील, मनातली मनोकामना पूर्ण बाई होती. आम्हाला दिले एका हाती, देवी देते 18 हाती, मनातले काम पूर्ण होतील, लेका लेकीचे गुण गातील. व्रत करू एकादशी, बाई ग दारी लावली तुळशी. व्रत करू एकादशी, दारी दारी लावली तुळशी. या तुळशीला लावून गंध, सेवा करून गेले गोविंद. व्रत करू एकादशी, बाई ग दारी लावली तुळशी. या तुळशीला लावून गंध, सेवा करून गेले गोविंद. या तुळशीला लावून बुक्का, वैकुंठाला गेले तुका. व्रत करू एकादशी, दारी बाई लावली या तुळशी. या तुळशीला वाहू फूल, या तुळशीला वाहू फूल, सेवा करूया मुलं आणि मुलं.
व्रत करू एकादशी, दारी बाई लावली या तुळशी. या तुळशीला वाहूया लाह्या, पंढरपुराला चालल्या बया. व्रत करू एकादशी, बाई ग दारी लावली तुळशी. हरी हरी. पेनगंगेला, गुपित गंगेला, त्रिभुवनाला, ज्योतिर्लिंगाला, रामदासाला, महादेव पार्वताला, पंढरीच्या पांडुरंगाला, आळंदीमध्ये ज्ञानवंताला, नाक्षीमध्ये लोकडोबाला, तिरुपती बालाजीला, गजानन महाराजाला, शिर्डीमध्ये साईनाथाला, काळभैरवाला, गावच्या मारवतीला आणि महादेव पार्वताला, पुण्यवंताच्या लेकीनं धर्मपाची बोटी केला. ज्ञानवंताच्या सुनानं केली धर्माची जाण, योग चांगले तिनं महादेवानं. रामकृष्ण हरी पांडुरंग.